ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दत्तवाड उपसरपंचपदी रफिक मुल्ला यांची निवड. दत्तवाड ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी रफिक मुल्ला यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच संजय पाटील यांनी राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या पदावर आज निवडणूक घेण्यात आली. ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या निवड सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच चंद्रकांत कांबळे हे होते. रफिक मुल्ला यांचा एकमेव अर्ज उपसरपंच पदासाठी दाखल झाला होता. मुदतीत एकच अर्ज जमा झाल्याने रफिक मुल्ला यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायत माजी उपसरपंच अकबर काले, माजी उपसरपंच संजय पाटील, नाना नेचे, सौ रुपाली पोवाडे, सौ अनिता कडाके, काशीबाई केंगारे, सौ मनीषा चौगुले यांच्यासह बबनराव चौगुले, डी एन सिदनाळे, नूर काले, माजी तंटामुक्त अध्यक्ष सुरेश पाटील, बाळासो शिंदे, ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांच्यासह ॲडव्होकेट युवराज घोरपडे, रफिक मुल्ला, युनुस लाडखान, समीर काले यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ग्रामपंचायत सर्व सदस्य, सदस्या, ग्रामपंचायत सर्व कर्मचारी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमल्ली.